नमस्कार मित्र हो, Aced Marathi या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका हॉट टॉपिकविषयी. तो कोणता आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. star pravah वाहिनीवर लवकर एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. त्या मालिकेचं नाव आहे Kon Hotis Tu Kay Zhalis Tu. या मालिकेमध्ये अभिनेता मंदार जाधव आणि अभिनेत्री girija prabhu यांची जोडी पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर झळकणार आहे. यांची जोडी पूर्वी सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून ते दोघे प्रसिद्ध झोतात आले होते. प्रथम त्या दोघांनाही या नव्या मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा. पण जसा दुसरा प्रोमो आऊट झाला त्यानंतर बऱ्याच प्रेक्षकांना आनंद तर झालाय, पण काही प्रेक्षक असे आहेत की नव्या कलाकारांना चान्स द्यायला हवा होता, तेच ते चेहरे बघायला आता कंटाळा आलाय असं काही लोकांनी कमेंट्स केले आहेत. तर आपण यांची बाजू देखील आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात आणि या मालिकेचं खरंच कथानक कोणत्या पद्धतीने असणार हे देखील या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. Kon Hotis Tu Kay Zhalis Tu या स्टार प्रवाहावरील नवीन सिरियलचा प्रमो नुकताच समोर आला आणि तो पाहिल्यानंतर काही प्रश्न उभे राहिले. पहिल्यापासून ते प्रश्न होतेच, पण आता त्यात प्रश्न आहे जो जोडीचा. मी बोलतोय मंदार जाधव आणि girija prabhu या दोन्ही जोडींचा. ही जोडी आता प्रेक्षकांना आवडत नाहीये, कारण ती जोडी खटकतीये. कारण सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत या जोडीने 4 ते 5 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. त्यामुळे आता पुन्हा तीच जोडी प्रेक्षकांनी पुन्हा बघायची का? लोकांचं म्हणणं आहे की पुन्हा तीच केमिस्ट्री बघण्यात काय नवीनपणा आहे, आता हे सगळं बोर होणार आहे. पण काही लॉयल फॅन्स देखील आहेत जे म्हणतायत की तुम्हाला बघायचं नसेल तर नका बघू, पण आम्ही या जोडीला जे प्रेम आधी देत होतो तेच प्रेम इथून पुढे सुद्धा देणार, असं त्यांचं म्हणणं आहे. काही कमेंट्स आपण बघूयात. काही लोकांनी कमेंट्स केलेत की नवीन कलाकार घ्यायचे सोडून कसला पुन्हा पुन्हा तेच तेच चेहरे तुम्ही दाखवता, असे आम्हाला आवडतच नाही. दुसरी जोडी असती तर बघितली असती, पण आता ही मालिका आम्ही अजिबात बघणार नाही, असे थेट प्रश्न त्यांनी केलेत. एक जण म्हणतेय जरा नवीन जोडी दाखवा, एवढी वर्ष या दोघांना बघून कंटाळा आलाय आता. काही लोक म्हणतायत काही नवीन नाही आहे, so boring typical family drama असेल, जयदीप गौरीचं दुसऱ्यांदा पुनर्जन्म झालंय ह्या सिरियलच्या माध्यमातून, असं तिचं म्हणणं आहे. नो डाऊट दोन्ही ॲक्टर्स खूप चांगले आहेत, पण दुसऱ्या ॲक्टरसोबत काम करायला पण मजा वाटली असती. गिरिजा म्हणजे ॲक्टिंग स्किल्स अजून इम्प्रूव्ह होईल. एनिवे तुमच्या दोघांच्याही पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा, असं पॉझिटिव्हली देखील काही लोकांनी कमेंट्स केलेल्या आहेत. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेचे फॅन फॉलोविंग प्रचंड होते, त्यामुळे गौरी आणि जयदीपची जोडी आजही प्रसिद्ध आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या जोडीला या नव्या मालिकेत बघून ते लोक खूप खुश झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला मालिका बघायची असेल तर बघा, आम्हाला काहीच फरक पडत नाही, आम्ही आमचं प्रेम असंच ठेवणार, अशा शब्दात त्यांनी उत्तर दिलेलं आहे. अभिनेता मंदार जाधव आणि अभिनेत्री girija prabhu हे यश आणि कावेरी या भूमिकेतून आपल्याला या मालिकेत दिसणार आहेत. तसेच तुम्हाला काय वाटतंय, मंदार जाधव आणि गिरिजा प्रभूची जोडी अजून फ्रेश आहे का की खरंच तुम्ही देखील बोर झाला आहात? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, Kon Hotis Tu Kay Zhalis Tu या डिटेल सिरियलची डिटेल स्टोरीलाईन तुम्हाला बघायची असेल तर Aced मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत येईल. आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.